प्रतीपचंद्रलेखेव वर्धेष्णु विश्ववंदिता शाह सुनशिवशेष्या मुद्रा भद्राय राजते. दरवर्षी 19 फेब्रुवारीला शिवजयंती आली की बाईकला झेंडा, कपाळावर टिळा लावायचा, रस्त्यावर सुसाट वेगात बाईक चालवत मोठ्याने जय शिवराय म्हणत बोंब मारत गावभर हिंडायचं. एवढीच मर्यादित करून टाकली आपण शिवजयंती. आपल्या आजूबाजूला एखाद्या स्त्रीची छेड काढली जात असेल तेव्हा मात्र निमूटपणे मान खाली घालून तिथून निघून जायचं. हेच का आपलं मर्दमावेपण? तेव्हा एका पाटलाने गावातील एका स्त्रीची छेड काढली म्हणून भर दरबारात त्या पाटलाचे हात कलम करणारे खरे शासक म्हणजेच छत्रपती शिवराय. राजा कालस्य कारणम. आजही जातीच्या बंधनात अडकलेले आपण काय समजणार आपल्याला शिवराय, ज्यांनी 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य स्थापन करून दाखवले. ही आहे महाराजांची सामाजिक एकता, सोशल युनिटी, टीमवर्क. टीमवर्क हा शब्द आजकाल प्रत्येकजण सर्रासपणे वापरतोय आणि आपल्या मित्राकडून झालेल्या चुकीवरून मात्र मैत्रीचे नाते सहज तोडतोय. स्वराज्य स्थापनेच्या वेळी अनेकांनी केलेल्या चुका महाराजांनी आपल्या पोटात घालून मोठ्या दिलदारपणे त्यांना क्षमा केली. याला म्हणतात फ्रेंडली टीमवर्क. परीक्षेत कमी मार्क मिळाले म्हणून कुठे आत्महत्या करणारे आपण, तर अनेक वर्ष झुंज देऊन स्वराज्यात जिंकलेले सर्व 23 किल्ले शिवराय एका क्षणात 10 वेळी शत्रूला देतात आणि काही दिवसात पुन्हा अजेय लढा देऊन मिळवतात देखील. खरे मोटिवेशनल योद्धा शिवरायच आहेत आमच्यासाठी. एवढं सोपं नाही महाराजांना समजणं. एक एक गड सर करण्यासाठी शिवरायांनी दिवस रात्र घोडदौड केली. औरंगजेबाच्या जन्मदिवसाचे निमंत्रण मिळाल्यानंतर आग्र्याला वीरपुत्र संभाजी महाराजांना घेऊन औरंगजेबाच्या दरबारात जाऊन तिथे त्याला कडवी झुंज देणे एवढं सोपं बिलकुल नव्हतं. त्यासाठी महाराजांनी आग्रा प्रवास करतानाच सर्व प्लॅनिंग केलं होतं आणि त्यानंतरच औरंगजेबाच्या मगरमिठीतून स्वतःची तसेच संभाजी महाराजांची सुटका देखील केली. यालाच म्हणतात वर्क मॅनेजमेंट. आप्तस्वकीय विरोधात असतानाही जे त्यांच्या ध्येयाप्रती टिकून राहिले, एवढं पॅशन आपल्यात आहे का? या सर्व गोष्टीचा विचार करूया आज आपण शिवजयंती निमित्ताने. आणि हो, जमलं तर आपल्या इतिहासाचा अभ्यास देखील आजपासून सुरू करूया. हीच खरी शिवजयंती आहे आपल्यासाठी. गेल्या काही दिवसांपासून आपली Sahityachya Rangchhata टीम विविध गड किल्ल्यांच्या अभ्यासाद्वारे शिवरायांना अभिवादन करत आहे. यापुढे देखील आपण असंच भेटत राहूया. शिवराया तू तुला मान तू सकल जनांचा राजा, तुझ्या कृपेतून सकल जनांचा लोकोद्धारच झाला. संघर्षाचे बीज दिले तू, तेज दिले जगण्याचे, तुझ्याच ठाई कृतार्थ व्हावे अवघे जीवन अमुचे. तुझाच जय जयकार असावा सदैव अमुच्या ओठी. Sahityachya Rangchhata टीमतर्फे शिवरायांना मानाचा मुजरा. जय शिवराय.